सकाळी मी इथे दीदीच्या टिफिनसाठी हिरव्या मुगाचे डोसे बनवत होते. नंतर तिचा टिफिन बॉटल भरून तिचा आवरून तिला शाळेत पाठवली. गावाकडून आल्यापासून मला बरं वाटत नव्हतं आणि करमतही नव्हतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओज बनवले नव्हते. तिला शाळेत सोडून आल्यानंतर आमच्यासाठी पण डोसे बनवले आणि नाश्ता करून घेतला. दीदीने शाळेत जाताना काही वस्तू लागणार होत्या त्या घेतल्या आणि तसं सामान वरती ठेवून दिलं होतं ते ठेवून दिलं. नंतर मोबाईल मध्ये तारक मंत्र लावला आणि राहिलेली कामं उरकायला घेतली. लगेचच मी भाकरी करायला घेतल्या. आज मी ठरवलं होतं आज टाइमपास अजिबात करायचा नाही, कामं पटकन उरकून घे, कारण जरा इकडं तिकडं टाइमपास झाला की लगेच दिवस कसा निघून जातो ते कळत सुद्धा नाही. इकडे मी कुकरमध्ये एका डब्यात भात आणि एका डब्यात भिजवलेले हरभरे शिजायला टाकलेले होते. मग भाजीला फोडणी दिली आणि भाजीला उकळी येईपर्यंत ट्रॉलीमध्ये भांडी लावून घेतली. भांडी लावून होईपर्यंत भाजीला बघा उकळी आलेली होती. मग लगेचच भांडी आणि ओटा आवरून घेतला. त्याच्यानंतर झाडू आणि फरशी उरकून घेतली. तोपर्यंत दीदीला शाळेतून आणायचं टायमिंग झालेलं होतं. मग तिला शाळेतून आणायला गेले. आज एवढंच शूट केलं होतं. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.